गहेलाटोल्यात तीन गोट्यांना आग, एक जखमी, तणस व शेती उपयोगी साहित्य जळून खाक. गोरेगाव तालुक्यातील घोटी ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या गहेलाटोला येथे गुराचे तीन गोटे जळून खाक झाले. यावेळी आग विझवण्याच्या प्रयत्नात गोट्यावरील टिनाचे पत्रे अंगावर पडल्याने शेतकरी गंभीर जखमी झाला. ही घटना दिनांक सोळा मे रोज शुक्रवारला दुपारी साडेचार वाजताच्या सुमारास घडली. योगराज भूमकराव गौतम वय चाळीस असे जखमी शेतकऱ्याचे नाव आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस असताना आगीच्या घटना घडत आहेत. या दरम्यान शुक्रवारी दुपारच्या सुमारास गहिलाटोला येथील योगराज गौतम, भोजराज गौतम, खेमराज गौतम यांच्या गुरांच्या गोठ्यांना अचानक आग लागली. या आगीत गोठ्यात ठेवलेल्या तणसासह नांगर, वखर आदी शेतीपयोगी साहित्य जळून खाक झाले. यावेळी योगराज गौतम हे आग विझवण्यासाठी गेले असता त्यांच्या अंगावर गोट्यावरील तप्त टिनाचे पत्रे पडल्याने हाताला व खांद्याला गंभीर दुखापत झाली. या घटनेची माहिती मिळताच माजी जिल्हा परिषद सभापती विश्वजित डोंगरे यांनी माजी तंटामुक्त समिती अध्यक्ष डॉक्टर प्रेमसिंग राठोड यांच्यासह घटनास्थळावर धाव घेत गोरेगाव नगरपंचायत येथील अग्निशमन विभागाला याची माहिती दिली. दरम्यान जखमी योगराज यांना गोंदिया येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी भरती करण्यात आले, तर अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. यावेळी माजी सरपंच नीलकंठ कटरे, तंटामुक्त समिती अध्यक्ष कोमेश टेंबरे, माजी ग्रामपंचायत सदस्य खेमराज भोंडे, राजेश पटले यांनीही शेजारील विंधन विहिरीवरील मोटार पंपाने पाण्याचा मारा करून आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. यावेळी तलाठी व्ही के मौदलकर यांनी घटनास्थळाला भेट देऊन पंचनामा केला. या घटनेत तिन्ही शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून शासनाकडून आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. माझा गाव माझी बातमी, सडक अर्जुनी, गोंदिया.